लाव कार्ड, जोडा. नीट जोडायचं. हां, लावा कार. किती कार आहे शंभू? 3. बघ कशा मोजायचं, 1 2 3. आता पुढचा नंबर काय आहे दाखव. पुढचा नंबर 5. शंभू 5 आहे बेटा. आता हे 4 आहे ना, 4. हां, 4 बी. हे लॉलीपॉप नाही. माशी कुठे? माशी बघा चित्रामध्ये तिथे. हां, माशी बघ, माशी 4 4. हां, शोधून आण. करेक्ट. हां, चला बसा. लाव इथे माशीचं नाव बी. बी म्हणजे माशी. बस खाली बस. कंप्लीट कर. अ माशी तुझ्या हातात आहे ना. हां, लावा. करेक्ट. आता हे लॉलीपॉपचे किती आहेत? 5. आता 5 नंबर आणा शोधून. ब्ल्यू कलरच्या ह्याच्यात 5 नंबर आहे, शोधून आण. हां, 5 नंबर कुठे आहे? सगळे कार्ड सरळ कर ना तू, म्हणजे तुझ्या लक्षात येईल बाळा. हे बघ, 5 नंबर, 5 ब्ल्यू कलरमध्ये आहेत. 5 नंबर करेक्ट. वा, अगं आमचे मनू. हां, लाव लाव. आधी नंबर्स ठेवायचा बाळा. बाळा नंबर ठेवायचा आधी. बघ इथे कसे नंबर्स ठेवलेत. आधी नंबर ठेवायचा आणि मग लॉलीपॉप लावायचे. लाव इथे ते कार्ड, लाव, लावा. हां, तुझ्या हातात. हां हां हां, इथेच लावायचं. 5 नंबरलाच का लावायचं ते. लाव व्यवस्थित. हां, झालं. आता पुढचं, पुढे पुढे. हां, मी नीट ठेवून देते, ठेवते मी नीट. जा, ठेवलंय व्यवस्थित. पुढचं काय आहे? आता 1 नंबर शोध आणि स्पॅरो. 1 नंबर कुठे? 2 सन. 2 नंबर कुठे? 2. हां, बरोबर. ठेवा इथे. हा गेम जो आहे 1 to 10 शंभूच्या आत्याने म्हणजे भाऊ मामांची जी मुलगी आहे मधुराताई, सोनीताई जी राहते नागपूरला, तिने हा गेम शंभूला आबोलीच्या लग्नात दिलाय. हां, 2 सन, 1 2. त्याला मी असं बरोबर ठेवलं दाखवलं ना, तर त्यामुळे तसं व्यवस्थित लावतोय. चला पुढे. काही नंबर सर्व आता खेळायचं नाही आपल्याला, खेळायचं नाही म्हणू. याच्यावरून गाडी चालवायची. वा. <laughs> शंभू पुढचं शोध ना बेटा, चल ना. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हां हां, 1 2. हां, मोज मोज, कसं मोजायचं आहे? वन कुठे आहे?
1, 2, 3, 4, 5, 6,
हां. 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 हां, 7, 8.
9,
हां, हे काय?
9,
9 नंतर 10, 10.
6, 7, 8, 9, 6.
आता बघा, आम्ही हे सगळं व्यवस्थित मांडलंय. शंभू, 1 2 करा, मोजा. 1 कुठे? शंभू, 1 आहे, 3 आईस्क्रीम्स गेल्या. शंभू, 1 कुठे? लवकर दाखव. 1 0 10, 10 आईस्क्रीम दाखव. सोड, मी लावून देते. आता पप्पाला दाखव. 1 कुठे? पप्पाला दाखव मोजून.
1,
1 दाखव.
2, 3, 4, 5, 6, 7, 8.
7 कुठे? 7.
7 कुठे? 7 पायनॅपल्स.
7, 6, 7, 8, 9, 10.
हां. हा, काय झालं? तोडून ठेवशील सगळं.
आणि त्या सटकला ना, डोळ्याला बिळायला लागला तर लागेल बरं.
हे घे. हे झालं का खेळून? पाय असं असं खेळणं झालं की पडलंय ते कोण आवरेल?
अंकुर, वरती आहे घरातून. नको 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 नको, ते सटकतं ना, तो ओढतो तो फक्त.
नको नको. हा. हा.
आजोबाला सांग, आजोबाला सांग, आजोबाला सांग. सोडून दे, सोड ना, सोड ना.
काढून देऊ का? हा, काढून देऊ. हा, थांब हा, थांब.
कसं खेळायचं असतं ते?
असं वाटतं केव्हा बाहेर पडेल त्याला समजत होतं. केव्हा
बांगडी घाल, बांगडी.
आपल्याला वाण्या घालत राहतो.
अटकव का तुला याच्यात? तुला अटकव का याच्यात?
काय रे, बघा, हे गुटखा तंबाखू खाणारे लोक असे असतात.
रस्त्याने जाता जाता थुकले.
रस्त्याने जाता जाता रॅन्डम आहे, कोणी आपण ओळखत नाही म्हणून काय झालं, पण असं असं फुकायचं का असं? चलो, आता आम्ही फिरायला निघत होतो. आई पप्पा आधी निघाले, आता शंभू आणि मी जातोय. तर गाडीवर कसं थुंकून ठेवलंय बरं. खाणारे खातात, पिणारे पितात, पण कोणाच्या गाडीवर उडतंय का याचं भान त्यांना नसतं. आणि त्यांना काय ठेवावं त्यांनी? आप्पाचं एक काम वाढवून दिलंय त्यांनी की तुझं धुवावी लागेल.
जावं लागेल गाडी.
असं आपण गाडी धुतो, धुण्याबद्दल काही प्रॉब्लेमच नाही, पण थुकणाऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. सो गाईज, आता ठरलेलं आहे आमचं पावभाजी करायचं. त्यासाठी बटाटे सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे. आज ढोबळी मिरची नव्हती, म्हटलं ही जी पटना मिरची हीच टाकून बघूयात.
सो गाईज, जरा सगळ्या भाज्या व्यवस्थित चिरून झालेल्या आहे. म्हणजे फुलगोबी, नंतर ही मिरची, पटना मिरची आणि वाटाणे वगैरे, बटाटे सगळं झाले. आता लावते उकळायला. तुम्ही आप्पाने काही सामान आणलाय. काय खेळतोय? खेळ हे कार्ड खेळ, खेळा तिकडे.
शंभू, हे बघ काय आणलंय.
काय आणलं आज पाने सांग, आप्पाने काय आणलंय?
काय आहे? काय आहे सांग.
काय म्हणता शंभू?
काय आहे? काय आहे? नाव सांग, काय आहे?
W for बरोबर वॉटरमेलन.
टरबूज, बरोबर आहे ना, टरबूज.
सो आता आप्पाने आणलेला आहे टमाटे, बटर आणि पाव आणलेत. छान आहे रे, मऊ आहेत पाव. सो गाईस, आता कांदे टमाटे सगळं चिरून झालेलं आहे. चिरून म्हणजे त्या मशीनमध्ये केलं, पटकन झालं. पावला बटर लावून ठेवते, कट करून ठेवते आणि कुकर अजून गार व्हायला वेळ आहे, तोपर्यंत धिरडे करते. सगळे पावला असं व्यवस्थित कापून ठेवलंय, बटर ठेवलंय मी. कुकर गरम होता म्हटलं चांगलं वितळून जाईल, नाहीतर वाटी काळी होऊन जाते. आता भाजी जरा होतच आली आहे, गार झाला की काढूया. टमॅटोची प्युरी करून ठेवली आहे, कांदे व्यवस्थित चिरून ठेवले. हो हां, क्या हो गया? बचाव बचाव, ओ बचाव. हां, हे पाहे काय करायचंय त्याच्याने? का रे, काय करायचंय? हे पाहून घ्या, ते आजोबा चालते, म्हातारे आजोबा. चला आता स्मॅशरने व्यवस्थित स्मॅश करून घेते. चला आता फोडणी द्यायचं काम चाललेलं आहे पावभाजीच्या. याला कांदे टमाटे व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर पावभाजी मसाला, तिखट, हळद, धणा पावडर सगळं व्यवस्थित काढून ठेवलं. इथे भाजीसुद्धा स्मॅश करून ठेवलेली आहे. आणि आता शंभू आणि आजी आजोबा यांच्यासाठी चालले धिरडे करणं.
झाला झाला, जरा धीरने की होते पावभाजी म्हणून.
वा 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 वा, पावभाजी तयार होते. थोडं मला असं वाटतं मसाला घालावा का त्याच्यामध्ये?
नाही घातलाय. खाऊन बघू आपण, टेस्ट घेऊन बघू आणि त्यानंतर ठरवू बरं का. ते जास्त झालं तर खायला. बसा आपा, बसा. चलो, आज पावभाजी आहे आणि यांना हे आजी आजोबा शंभूला धेरडा. सो गाईस, चला आता मला बसायचं आहे जेवायला आणि मी बसते जेवायला. या तुम्ही पण. शंभूराने काय खाल्लं? शंभूराणीने खाल्लं आमच्या धिरड.
<laughs>
पुलिस मॅन असू का? बरं. सो गाइस, चलो, आपा ने एक अच्छी बड़ी कैडबरी लाई है मेरे लिए, एक गुलाब का फूल दिया. हो गया सेलिब्रेशन.
तो रील तुम्ही पाहिला असेलच, ते स्वप्न होतं फक्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.